आता जेव्हा दोन वेळेस ते आमदार झाले त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबरच होतो, त्यांनाच मतदान केलं होतं. पण आज आम्ही वैतागलेलो आहे, कारण काय आमचे कामच होत नाहीत. त्याच्यामुळं आम्ही आहे ना कसल्याही परिस्थितीमध्ये बदल घडवणार म्हणजे घडवणार. आणि अजित भाऊ सारखा उच्च शिक्षित माणूस आम्ही विधानसभेमध्ये पाठवायचा निश्चय आम्ही घरकुलकरांनी घेतलेला आहे.
आज आमची घरकुलची जनता की ज्यांनी दहा वर्ष त्यांच्या पाठीमागे आम्ही होतो, परंतु त्यांनी काही नाही काम केलं. आमचं साधं उपोषणाला त्यांनी आमचं वाऱ्यावर नेलं. म्हणजे तुम्ही घरकुलच्या लोकांचा भ्रमनिरास केलात.
बोलावं काय, आपलाच लोकप्रतिनिधी होता तो, पण आम्ही त्यांना निवडून दिलं होतं. पण नाही झाले कामं तर आता आम्ही काय करणार? जनता म्हणून आम्ही काय करणार माहिती आहे का? दुसरा पर्याय शोधणार.
pimpri chinchwad शहराला पवार साहेबांनी उद्योगनगरी केलेली आहे, ती उद्योगनगरी हे पळवून लावायचं काम करायला लागलेत. हे आत्ता pimpri chinchwad शहरात I T park वगैरे, I T park पण ते पळवायला लागलेत.
भोसरीचा आमदार आम्हाला सोजवळ, स्वच्छ चारित्र्याचा, भ्रष्टाचार नसलेला, निकलंक असलेला असा आम्हाला आमदार असावा, हे एवढंच आम्हाला सांगायचं आहे. दमदार नको, आम्हाला कामदार हवा, एवढं निश्चित.
आज आपण सध्या पाहतोय भोसरी विधानसभेमध्ये जे आहे ते सध्या राजकारण तापायला सुरुवात झालेली सध्या पाहायला मिळून येते. सध्या जो प्रचार जो आहे तो सध्या अंतिम टप्प्यामध्ये सध्या आलेला पाहायला मिळून येतोय. सध्या आम्ही या भोसरी विधानसभेतील घरकुल परिसरामध्ये आलेलो आहोत आणि या घरकुल परिसरामध्ये जे आहे ते सध्या आम्ही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही ज्या काही बातम्या प्रसारित करतो, इथला जो काही विकास झाला नाही आहे त्या मुद्द्यावरती आम्ही बोलत होतो. खरं तर पाहायला गेलं तरी या घरकुल परिसरातील ज्या आहेत त्या समस्या आहेत तशाच आहेत. त्याचमुळे इथल्या नागरिकांच्या ज्या आहेत त्या अशा रोखठोक प्रतिक्रिया येत होत्या की आम्ही सत्ताधाऱ्यांचं या ठिकाणी काम करणार नसल्याचं म्हणणं या ठिकाणी आपण मांडलं होतं. ह्या माझ्याबरोबर हे सगळे घरकुल परिसरामधील जे सगळे आहेत ते कार्यकर्ते आहेत, आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. खरं तर पाहायला गेलं तर तुम्ही काँग्रेसचे उमेदवार आहात, काँग्रेसचे कार्यकर्ते आहात, काय सांगाल एकंदरीत? खरं तर पाहायला गेलं तर या घरकुल परिसरामधून कशा प्रकारे इथली जी कामकाजं झाली आहेत, सत्ताधाऱ्यांच्या कामावरती जे आहेत तिथले नागरिक खुश नव्हते, काय सांगाल एकंदरीत?
घरकुलच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर या ठिकाणी पाण्याच्या समस्या असतील, ठराविक ठिकाणी ज्यावेळी पाऊस प्रचंड होतो, पाऊस ज्यावेळी प्रचंड होतो त्यावेळी ठिकठिकाणी पाणी साचलं जातं आहे. भिंत सीमा भिंतीचा खूप मोठा प्रश्न आहे आणि या ठिकाणी सत्ताधारी असतील, विद्यमान असतील, ती प्रतिनिधी जे असतात, जे आहेत त्यांचं एकंदरीत या ठिकाणी कामाचा जो हे आहे तो असा एवढा कंटिन्यू जाणवलेला नाही आहे. आमच्या घरकुलमधील सर्व बांधव या ठिकाणी आहेत आणि आम्हाला घरकुलकरांना खूप साऱ्या समस्यांना वारंवार तोंड द्यावं लागतं. खूप अडीअडचणी आहेत इथं, डास, मच्छर.
सत्ताधाऱ्यांच्या कामावर खुश नाहीत,
सत्ताधाऱ्यांच्या म्हणण्यापेक्षा काम दिसत नाही.
काम दिसत नाही, बदल हवा.
नक्कीच.
मगर साहेब, तुम्ही वर्षानुवर्ष इथं सामाजिक कार्य करताय. या ठिकाणी खरं तर पाहायला गेलं तर जो काही घरकुलमधला जो काही प्रश्न आहे तो आहे तसाच आहे. खरं तर पाहायला गेलं तर सत्ताधाऱ्यांच्या कामावरती नागरिकांनी रोष निर्माण केला गेला होता. काय सांगाल एकंदरीत इथला जो पाण्याचा प्रश्न आहे वर्षानुवर्ष तसाच आहे, काय सांगाल?
खरं तर आता हा प्रश्न तर खूप भरपूर आहे. इथं घरकुलमध्ये गेले दहा वर्ष झाले घरकुल बांधलं गेलं आहे. या ठिकाणी सत्ता केंद्रातली असो, राज्यातली असो आणि स्थानिक पातळी नगरपालिका असो, ही तिन्ही सत्ता त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांनी गेल्या दहा वर्षात कुठलंही काम या घरकुलमध्ये केलेलं नाही. हा प्रकल्प तसं शरद पवार चंद्रसाहेब पवारसाहेबांनी जो केलेला आहे तो सगळ्यात मोठा प्रकल्प आहे. या ठिकाणी जवळपास तीस हजार लोकसंख्या आहे, परंतु या ठिकाणी असणाऱ्या ज्या सुविधा आहेत, नागरिक सुविधा, त्या त्यांनी दिल्या गेल्या नाहीत आणि फक्त लोकांना आतापर्यंत आश्वासनाचे गाजर दिले, बाकी काही नाही. आणि आम्ही करतोय असं दाखवलं विकास, पण विकास तर शून्य आहे. आणि हे विकास न झाल्यामुळं आम्हाला स्वतः गेल्या दोन महिन्यापूर्वी उपोषण घ्यावं लागलं की बाबा हे पाण्याचा प्रश्न आहे, गेली दहा वर्षे पा पावसाळ्यामध्ये पाणी खाली येतंय, लोकांना पाण्यात थांबावं लागतंय, पुन्हा पाण्यात म्हणजे तुमचे टाक्या पाण्यात जात आहेत, लाईट बंद होत्यात, अशा अनेक समस्या आहेत. फक्त यायचं, प्रतिनिधी येणार, बघणार, आम्ही करतो म्हणणार आणि आश्वासनं निघून जाणार. माझ्याही उपोषणाच्या वेळेला त्यांनी तेच केलं. आयुक्तांच्याकडे म्हणले आम्ही मिटिंग लावली, फास्ट ट्रॅक लावला आणि कामं सुरू केली, असं सगळंच म्हणले. पण इथल्या घरकुलच्या लोकांनी पाहिलंय गेल्या दीड महिन्यामध्ये कुठलंही काम चालू झालेलं नाही आहे. फक्त आश्वासन, त्यांचं फक्त एकच काम आहे, कुठल्याही कार्यक्रमाचं आश्वासन द्यायचं, नारळ फोडायचा आणि शांत राहायचं. त्यामुळे घरकुलच्या लोकांनी फक्त एक गटारी आणि हे आपलं तुमच्या कार्यक्रमाचं फक्त नियोजन, बस, बाकी काही इथं बघितलेलं नाही. सत्ताधाऱ्यांनी जसं आम्हाला सांगावं की आम्ही हे काम केलं, असं कुठलंच ठोस काम केलेलं नाही. इथल्या जनतेला फक्त भरडलं गेलं आहे. लोकांना नागरिक सुविधा न देता लाखो करोडो रुपयाचा टॅक्स इथं वसूल करायला लावला की ज्याच्यावर आम्ही परवा उपोषणामध्ये मांडला, पण त्या विषयावर त्यांनी अजिबात काही केलेलं नाही. फक्त लोकांना येऊन जवळ भेटतायत आणि सांगतात की आम्ही करतोय. गेल्या दीड महिन्यापासून त्यांच्या एवढ्या वाऱ्या इथं वाढल्यात आमच्या घरकुलमध्ये की त्यांनाही कळालंय आम्ही इथं विकास करू शकलो नाही, आणि त्यांच्या काही प्रतिनिधींनी ते मान्य बी केलंय की आम्ही इथं कुठेतरी कमी पडलो आणि आज ते लोकांना मतं मागतायत. त्यांना आम्ही घरकुलकरांनी गेल्या पाच वर्षात भरभरून मतं दिली होती, पण त्यांनी काही केलेलं नाही. त्यामुळे आम्ही इथं बदल करणार आहोत आणि निश्चित आमच्या घरकुलकरांच्याकडून परिवर्तन होणार.
अजित भाऊ विजयी होणार.
अजित भाऊंचं काम सांगायचं म्हणलं तर सगळ्यात स्वच्छ चारित्र्याचा माणूस आहे आणि आम्ही गेली त्यांच्याकडे अडीच तीन वर्ष झालं त्यांच्या फॉलोअपमध्ये आहोत. त्यांनी आम्हाला नेहमी जेव्हा जेव्हा जिथं तिथं अडचण आली तिथं मदत केली आणि त्यांनी आम्हाला दोन तीन वेळा अशी मदत केली की तिथं ती गरज होती, त्या गरजेच्या वेळा ते धावून आले. आता काही सत्ताधारी म्हणतायत की त्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, ते सत्ताधाऱ्यांनी सांगायची गरज नाही. इथले जनता नागरिक त्यांना मतदान देऊन दाखवतील की त्यांनी काय केलं ते, कारण आम्ही काम केल्यावर दाखवतो आणि त्यामुळे आम्ही अजित भाऊंच्या बरोबर काम करणार आहोत आणि प्रामाणिक घरकुलकर तुतारीला मतदान हे करणार आहे.
भोसरीचा आमदार मग कसा असावा तुम्हाला?
भोसरीचा आमदार आम्हाला सोजवळ, स्वच्छ चारित्र्याचा, भ्रष्टाचार नसलेला, निकलंक असलेला असा आम्हाला आमदार असावा, हे एवढंच आम्हाला सांगायचं आहे. दमदार नको, आम्हाला कामदार हवा, एवढं निश्चित.
नक्कीच आपण पाहतोय या घरकुल परिसरामध्ये नागरिकांच्या समस्या खूप मोठ्या आहेत, त्यामुळे नागरिक सत्या आता सध्या सत्तेत बदल करणार असल्याचं या ठिकाणी नागरिक म्हणतायत. या ठिकाणी अजून नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही सध्या घरकुल परिसरामध्ये चांगल्या प्रकारे काम करताय, काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारे इथल्या सत्ताधाऱ्यांच्या कामावरती तुम्ही खुश आहात का आणि नागरिक खुश आहेत का, काय सांगाल एकंदरीत?
एकंदरीत परिस्थिती अशी आहे, आज दहा वर्ष झालं हा प्रोजेक्ट नवीन झालेला आहे, पण दहा वर्षापासून आजपर्यंत एकही असं काही होत नाही की बिल्डरनं जे करून दिलं आहे तेच तेवढं काम इथे दिसतंय. त्याच्यानंतर आमदारांच्या वतीने किंवा राज्य शासनाच्या वतीनं असं कोणतंही इथे एक नियोजन आलेलं नाही आहे अजून. आता ना फक्त तिथे नाट्यगृह बांधून ठेवलं, ते देखील दहा दहा वर्षापासून तिथं काम चालू आहे, काय उपयोग नाही, अजून बी ते चालू झालेलं नाही आहे. आणि इथं सर्वात मोठी समस्या आहे शिक्षणाची. शिक्षणासाठी आज इथं साडेसहा हजार घरं आहेत, कुटुंब आहेत, त्या कुटुंबातले मुलं कमीत कमी दोन दोन धरले तर तेरा हजार मुलं आहे ना दररोजचं शाळेच्या माध्यमातून कॉलेजच्या माध्यमातून बाहेर जातात. तर मग ही समस्या सर्वात मोठी आहे या ठिकाणी. त्याचबरोबर रेन वॉटर म्हणजे पाण्याचं जे प पाणी आपल्या बाहेर काढायचं घरकुलच्या आहे, त्याचं नियोजन दहा वर्षात आमच्या प्रतिनिधीनं केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर खूप नाराज आहोत. आता जेव्हा दोन वेळेस ते आमदार झाले त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबरच होतो, त्यांनाच मतदान केलं होतं, पण आज आम्ही वैतागलेलो आहे, कारण काय आमचे कामच होत नाही आहेत. त्याच्यामुळं आम्ही आहे ना कसल्याही परिस्थितीमध्ये बदल घडवणार म्हणजे घडवणार. आणि अजित भाऊ सारखा उच्च शिक्षित माणूस आम्ही विधानसभेमध्ये पाठवायचा निश्चय आम्ही घरकुलकरांनी घेतलेला आहे.
खरं तर पाहिलं गेलं तर तुमचे इथले जे घरकुलचे जे प्रश्न आहेत खूप मोठे आहेत, वर्षानुवर्ष प्रश्न तसाच आहे. खरं तर पाहिलं गेलं तर मगर साहेबांनी या ठिकाणी उपोषण केलं गेलं होतं. उपोषणाला त्या ठिकाणी एक सत्ताधाऱ्यांचे या ठिकाणी प्रतिनिधी आले. प्रतिनिधींनी सांगितले की आम्ही जो काय पाण्याचा प्रश्न आहे, इथल्या पाण्याची विल्हेवाट लावण्याचा जो प्रश्न आहे तो आम्ही त्वरित लावू, अशा प्रकारे एक आश्वासन दिलं. त्यावरती काय प्रयत्न पुढे त्यांनी चालू केले का, काय सांगाल एकंदरीत?
साहेब कसं आहे माहिती आहे का, नुसतं कागद काळे करून पण चालत नाही, कृती पाहिजे आणि दिसलं पाहिजे ना आम्हाला कुठं काही कर चाललंय का, काहीच दिसत नाही आहे, त्याच्यामुळे तो विषय येतच नाही आहे. नेमका आता न न आमदारकीचं इलेक्शन लागणार त्या पिरियडमध्ये येऊन आश्वासन देणे म्हणजे मागचे दहा वर्ष तर त्यांनी केलं ना, त्याच्यात काही केलेलं नाही आहे. आता पुढचे पाच वर्ष आमदार होण्याचे स्वप्न बघतायत आणि हो आपल्याला त्याच्या काही म्हणणं नाही आहे, पण आमच्यासाठी आहे ना आम्हाला ते ह्या घडीला बदल घडवणं आमच्यासाठी खूप गरजेचं आहे. बोलावं काय, आपलाच लोकप्रतिनिधी होता तो, पण आम्ही त्यांना निवडून दिलं होतं, पण नाही झाले कामं तर आता आम्ही काय करणार, जनता म्हणून आम्ही काय करणार माहिती आहे का, दुसरा पर्याय शोधणार.
हां हां दुसरा पर्याय, त्यामुळे दुसरा पर्याय अजित भाऊ.
हां, अजित भाऊच ना, अजित भाऊ उच्च शिक्षित माणूस आहे, सर्व समावेशक आहे, कुठेही भेटेल त्या ठिकाणी सर्वांना भेटणारा माणूस आहे. असं नाही तो व्ही आय पी नाही आहे माणूस, अगोदरपासूनच आहे, सर्व श्री गर्भश्रीमंत असतील, बिझनेसमॅन आहेत, पण त्याला काही तसला गर्व नाही आहे कसलाही. तर ह्या पद्धतीनं ते त्या व्यक्तीच्या पाठीमागे आज आम्ही शिवसेनेचा शाखा प्रमुख आहे इथं. आम्ही ज्या दिवशी महाविकास आघाडीची सत्ता ह्या लोकांनी, गद्दार लोकांनी घालवली ना, त्या दिवसापासून आम्ही पेटून उठलो होतो विधानसभा कधी लागते म्हणून, आणि त्याचा बदला घेण्यासाठी शिवसैनिक आज पूर्ण आहे ना तळमळीनं कामाला लागलेलं आहे.
भोसरी विधानसभेत असं कुठला जो मतदार आहे तो भोसरी विधानसभेतील जो मतदार जो जागृत आहे, खरंच एका जी पक्षफुटी झाली या पक्षफुटीमध्ये कोणता मतदार नाराज आहे आणि कुणाला फायदा होऊ शकतो आणि कुणाला तोटा होऊ शकतो?
नाही नाही फायदा नक्कीच बी जे पीला होणार होता, पण आमचे जे उमेदवार होते शिवसेनेचे रविभाऊ लांडगे, त्यांनी त्यांना ए बी फॉर्म नाही मिळाला, त्याच्यामुळे त्यांना माघार घ्यावी लागली. तर बिनशर्त पाठिंबा अजितभाऊ गव्हाणे यांना शिवसेनेने दिलेलं आहे आणि bhosari vidhansabha मतदारसंघातला एकही शिवसैनिक नाराज न होता, दोन दिवस नाराज होते पण त्याच्यानंतर जे कामाला लागलेत उठून, कारण काय आम्हाला उद्धव साहेबांना परत मुख्यमंत्री करायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही हे काम करतोय आणि आम्हाला बदल तर इथं घडवायचाच आहे कसल्याही परिस्थितीत.
नक्कीच खरं तर पाहिलं गेलं तर शिवसैनिक आहेत, शिवसैनिक म्हणतायत या पक्षफुटीमध्ये जे आहे ते भारतीय जनता भारतीय जनता पार्टीला नक्कीच फायदा झाला असता, परंतु सध्या जे महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, मुख्यमंत्री म्हणून आम्हाला चेहरा जो आहे तो या ठिकाणी उद्धव साहेबांना आम्हाला पाहिजे आहे.
नक्कीच.
त्यामुळे या परिसरामध्ये ajit gavhane यांचा विजय जो आहे तो निश्चित आहे. त्याच्यामुळे काय वाटतं तुम्हाला एकंदरीत कशा प्रकारे सध्या आता या भोसरी विधानसभेमध्ये मतदार नक्कीच आता या महाविकास आघाडीसोबत कशा प्रकारे असतील, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत या भोसरी विधानसभेबाबत?
नाही, महाविकास आघाडीचं म्हणाल तर पिंपरी चिंचवडची सत्ता गेली पाच सात वर्ष ह्या नगरपालिकेची बी जे पीकडे होती, परंतु त्यांनी फक्त फक्त भ्रष्टाचार करणे आणि केलेल्या कामामध्ये सगळं वाटोळं करून टाकणे, कुठलंही काम प्रत्यक्षात चांगलं केलेलं नाही हे जनतेने बघितलंय. आमचा भाग जरी जरा प्रभाग क्रमांक आमचा अकरा असला तरी बाकीचा pimpri chinchwad जर तुम्ही बघितलं साडेआठ हजार कोटीचं बजेट आहे पालिकेचं. मग जर गेले पाच वर्षाचा विचार केला तर जे पैसे गेले कुठे? विकास झालाय म्हणतात तर मग लोकांना विकास दिसत का नाही? लोकांचा एकंदरीत जर बघ हा भोसरी विधानसभेत बघितला जो बदल झालेला आहे तो तुम्ही पाहताय सगळेजण, आम्ही पाहतोय जो बदल दाखवला लोकांनी, याचा तर काय विकास झालेला नाही आहे. म्हणून तर ही जनता सर्व पूर्ण शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, हे सगळे एकत्र येऊन पूर्ण ताकदीनं हे हे इलेक्शन आहे हातात घेतलेलं आहे आणि ह्या सगळ्यांना आणि ठरवलेलं आहे महाविकास आघाडीचा आमचा भोसरीचा विधानसभेचा आमदार ajit gavhane हे निवडून आम्ही आणणार आहोत की ज्या आम आमच्या एका आमदारामुळं शंभर टक्केच भविष्यामध्ये होणाऱ्या मुख्यमंत्र्यांसाठी आम्ही सपोर्टिव्ह राहणार आहोत.
खरं तर पाहिलं गेलं तर आपण पाहतोय सत्ताधाऱ्यांच्या पक्षातून अनेक पदाधिकारी जे आहेत ते सध्या बाहेर पडतायत. खरं तर पाहिलं गेलं तर अजित गव्हाणेंना पाठबळ जे वाढत चाललेलं पाहायला मिळतंय. आज घरकुलमध्ये सभा होतीये, या या ठिकाणी जयंत पाटील यांची सभा होतीये. सगळे आता पाहिलं तर नागरिक जे आहेत ते सगळ्या मोठ्या संख्येने बाहेर पडतायत, म्हणजे नाराजी कुठंतरी होती त्यामुळे सगळे नागरिक आता बाहेर पडतायत का, काय सांगाल?
नाही, आता हे बघा साधी गोष्ट आहे, जर ज्यावेळेला बी जे पीचे जे लोक आहेत, नगरसेवक असतील, माजी आजी पदाधिकारी, हे अजित भाऊंच्याकडे काय येत आहेत? ह्याचं साधं सिंपल गोष्ट आहे. सत्तावर असताना आमदारांनी त्यांना एकतर काम दिलं नसेल किंवा चुकीच्या पद्धतीने त्यांचा कारभार झाला आहे की ज्याच्यात ते नाराज झालेत म्हणून ते तिकडे जात आहेत आणि त्यांनाही वाटतंय की बाबा हे कुठेतरी चुकतंय, त्यांनाही बदल घडवायचा आहे म्हणून तर अजित भाऊंच्या पाठीशी आलेत. कारण अजित भाऊंचं जे काम आहे, त्यांची प्रतिमा आहे ही चांगली आहे आणि त्या सगळ्यांना योग्य वाटतं की बाबा ह्या व्यक्ती चांगली आहे, भविष्यामध्ये काहीतरी करेल म्हणून तर. आणि याच्यामध्ये एक साधी गोष्ट आहे, ज्यावेळेला सत्ताधारी व्यक्तीचा एखादा नगरसेवक किंवा कोण प्रतिनिधी ज्यावेळेला दुसऱ्या पक्षात जातो तेव्हा कुठेतरी यांचं चुकलंय हे ह्यांनी बघा मान्य करायला पाहिजे. आज आमची घरकुलची जनता की ज्यांनी दहा वर्ष त्यांच्या पाठीमागे आम्ही होतो, परंतु त्यांनी काही नाही काम केलं. आज एवढे मोठं समाजाचं तुम्ही बघितलं, लोक जमलेले किंवा आमच्या लोकांच्या तळमळीचं बोलण्याचं, आमचं साधं उपोषणाला त्यांनी आमचं वारेवर नेलं. म्हणजे तुम्ही घरकुलच्या लोकांचा भ्रमनिरास केलात.
जे उपोषण केलं त्याच्यामध्ये सध्या त्यांनी गाजर दाखवायचं काम केलं, त्याच्यामुळे जनता आता त्यांना उत्तर देईल का मग?
हा शंभर टक्के उत्तर देणार. कारण का त्या ज आम्ही दोनच प्रश्न विचारले होते. आमच्या घरकुलकरांना साधी सिंपल गोष्ट होती, जो टॅक्स होता. आमचं एकच म्हणणं आहे, ज्या घरामध्ये तुम्ही आम्हाला राहायला दिले हे नावालाच फक्त तुम्ही घर दिले, परंतु या घरामध्ये ज्या बा परिसर असतो किंवा त्या भागातला विकास असेल हा तुम्ही केला नाही, नागरी सुविधा पुरवल्या नाहीत. जर नागरी सुविधा तुम्ही पुरवत नाही तर टॅक्स का घेताय आमचा? जे घर आमच्या नावावर फक्त केले पण त्याचं बाकी बाकीचं काहीच आमच्याकडे दिलेलं नाही, ना पेपर दिला ना काही दिला. म्हणजे नुसतं फक्त भाडोत्रीसारखं आम्हाला तिथं राहायला दिलंय आणि आमच्याकडं करोड रुपयाचा टॅक्स केलाय की जो आम्ही त्या उपोषणामध्ये मांडला होता की तो आम्हाला माफ पाहिजे. त्यांनी फक्त म्हणले नाही असं होत नाही, आम्ही त्यांना पटवून दिलं त्या गोष्टी, परंतु निव्वळ आमदारांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. मात्र जनतेमध्ये येऊन सांगतायत की आम्ही तो तुमचा प्रश्न मार्गी लावणार आहे. काल परवाच एक कुणातरी एक प्रतिनिधींनी त्यांनी बोलले की आम्ही तो फडणवीस साहेबांना बोलणार आहे आणि आम्ही करणार आहे. त्यांची आत्तापर्यंतची दहा वर्षातली आश्वासनं आम्ही खूप पाहिलीत, त्यामुळे आम्हाला आता आश्वासनांचे काही हे नाही, त्यामुळे आम्ही शंभर टक्के परिवर्तन करणार आणि तुतारी वाजवणार आहे.
खरं तर पाहिलं गेलं तर जो एस आर एचा जो प्रकल्प राबवला गेला गेला जातो या ठिकाणी सध्या आता तुमच्या अशा प्रकारे परिस्थिती आहे, तर सध्या अजून झोपडपट्टी पुनर्वसन जे होतंय त्यांची परिस्थिती अशीच होणार आहे. मग काय वाटतं तुम्हाला, त्यांनी देखील अशा प्रकारे जे झोपडपट्टी पुनर्वसन जे होणार आहे मग त्यांना काय तुम्ही संदेश द्याल की कशा प्रकारचा तुमची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली, त्यांची परिस्थिती तशीच होईल?
नाही, आता त्यांनी काय झालं, जे एस आर जे प्रकल्प काही ठिकाणी राबवलेत, काही ठिकाणी त्यांनी ते घरं दिलेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तिथं चांगली योजना दिल्यात, चांगलं राबवलंय असं ते म्हणतायत. आता आमची जर परिस्थिती दहा वर्षामध्ये त्यांनी बघितलंच नाही आणि म्हणतात विकास करतोय, मग आम्ही कसं मान्य करायचं? परंतु माझं एकच सांगणं आहे, भविष्यात ज्या ठिकाणी एस आर एचे प्रकल्प होत आहेत त्यांनी तिथल्या प्रतिनिधींनी अगदी प्रामाणिकपणे त्या गोष्टी सगळ्या तपासून घ्याव्यात आणि जे दिलेलं आहे कागदावर ते प्रत्यक्षात उतरतंय काय बघावं, कारण आम्ही फसलोय, तुम्ही फसू नका, हीच आमचं सांगणं.
नक्कीच तरुण वर्ग आहे आपल्यासोबत, आपण त्याच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही तरुण आहात, सध्या आता तुमचं मतदान कितवं आहे?
माझं हे पाचवं मतदान आहे
पाचवं मतदान आहे. आता हे पाचवं मतदान नेमकं आता कशासाठी?
युवा पिढीसाठी. जे आता युवा पिढीला आहे ना, इथले जे बे रोजगार आहेत ते सगळे आत्ता हे जे मिंदे गट असो, भाजप असो, आता दादा असो, हे सगळे गुजरातलाच पळवायला लागले. जे आपल्या pimpri chinchwad शहराला पवार साहेबांनी उद्योगनगरी केलेली आहे ती उद्योगनगरी हे पळवून लावायचं काम करायला लागलेत. जे आत्ता pimpri chinchwad शहरात I T park वगैरे, I T park पण ते पळवायला लागलेत. ह्या
त्याच्यामुळे आता सत्तेत बदल हवा आहे.
नक्कीच ना, शंभर टक्के परिवर्तन झालंच पाहिजे.
तरुण पिढी अजित भाऊ गव्हाणेंच्या.
हा, तुतारीच्याच पाठीशी आहे तरुण पिढी, सगळी युवा पिढी तुतारीच्याच पाठीशी आहे.
नक्कीच आपण पाहतोय या भोसरी विधानसभेतून सध्या या घरकुल परिसरामध्ये आम्ही आज आलेलो आहोत आणि या घरकुल परिसरामध्ये देखील आज जयंत पाटील यांची जे आहे तो या ठिकाणी जाहीर मेळावा आज या ठिकाणी पार पडतोय. खरं तर पाहायला गेलं तर या मेळाव्याला देखील नागरिकांचा जो आहे तो मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद असा पाहायला मिळून येतोय. परंतु या घरकुलमधील जे काही ज्या समस्या आहेत वर्षानुवर्ष, जो काही पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, जे काही आणि इतर जे काही प्रश्न असतील, वर्षानुवर्ष तसेच प्रश्न राहिल्याचं या ठिकाणी नागरिक सांगतायत, जिथले जे पदाधिकारी सांगतायत. त्यामुळे येणाऱ्या ज्या विधानसभेमध्ये आपण सध्या पाहतोय जे काही सत्ताधाऱ्यांनी जे काही गाजर दाखवायचं काम केलं, हे नागरिक सांगतायत गाजर दाखवायचं काम केलं, त्याच्यामुळे नागरिकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला गाजर दाखवायचं यांनी सत्ताधाऱ्यांनी जे आहेत ते कामकाज केलं आहे. त्यामुळे येणाऱ्या ज्या विधानसभेमध्ये आम्ही त्यांना देखील या भोसरी विधानसभेमध्ये आम्ही त्यांना देखील गाजर दाखवाय दाखवूच, अशा प्रकारे जे आहेत ते सध्या या पदाधिकारी जे आहेत त्या ठिकाणी बोलताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. त्यामुळे भोसरी विधानसभेमध्ये सध्या ajit gavhane यांना जे आहेत ते या भोसरी विधानसभेतून पाठबळ या पदाधिकाऱ्यांचं वाढताना सध्या पाहायला मिळून येत आहे. nav maharashtra network साठी विकास चौधरी, pimpri chinchwad, भोसरी घरकुल.